फुटबॉलपटू झाले. त्यांचे आजोबा फुटबॉलपटू होते म्हणून रोनाल्डोला टीममध्ये कोणी घेतलं नाही. मेसीचे आजोबा फुटबॉलपटू होते म्हणून मेसीला कोणी टीममध्ये घेतलं नाही. त्यांनी स्वतः मेहनत केली आणि ते फुटबॉलपटू झाले. आदित्यनी रोनाल्डो व्हावं किंवा मेसी व्हावं किंवा अजून मोठं व्हावं, पण स्वतःच्या जीवावर व्हावं, वंश परंपरागत नको.
तर महायुतीचा मेळावा झाला, पण या मेळाव्यात महायुतीच्या साठी सभा घेणारे किंवा मग महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणारे मनसेचे कोणतेही नेते.
या संदर्भात योग्य वेळी राजसाहेब बोलतील.
सर, याच मुद्द्यावरती ज्यावेळेस प्रचार होता लोकसभेचा त्यावेळेस राजसाहेबांचे फोटो बॅनरवर, होर्डिंगवर होते. आता देखील ते दिसतात.
आपल्याला माहीत असेल त्यावेळेला सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब हे पंतप्रधान व्हावेत म्हणून मनसेने बिनशर्त पाठिंबा सन्माननीय राजसाहेबांनी घोषित केला होता. तो त्या लोकसभेपुरता होता. विधानसभेच्या वेळेला काय निर्णय घ्यायचा याचा योग्य निर्णय राजसाहेब घेतील. ओके, चलो, धन्यवाद.